रामकृष्ण हरिवाली आहे फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते मग खरं बोलते बाई मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही आणि खाल्ला माझा पांडुरंगाला चालतंय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे खरं की नाही आमचे आई वडील खातात सासू सासरे खातात नवरा खातो आणि आमच्या पैशांनी खातो बाबा दुसऱ्यांचा काही नाही उदार आपला जो आहे आपणा जम्म काय जैसा आहे आपणा कुणाला आपण कुणाला मिंदे नाही जो आहे डंगे की चोट पे दिल खोल के करो। जो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले खाल्लं तेवढंच वायर खाल्लं खाल्लं खाल काय काय केलं का आणि ओपन खाते मी फक्त माळ घालत नाही त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला वाटले ज्या दिवशी सोडून दिन आणि इथे माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय बाकी त्यांना काय याचं उत्तर मी देणार नाही याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देते